आता एवढे सारे गाजर बघून तुम्हाला कळलंच असेल आज आपण काय बनवणार आहोत. होय बरोबर, आज आपण बनवणार आहोत GajrachaHalwa. गाजर स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्याला पहिले पिलिंग करूया. पिलिंग करून झाल्यानंतर किसणीवर आपण त्याला किसून घेऊया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. GajrachaHalwa बनवण्यासाठी इथे मी दोन वाटी किसलेले गाजर घेतलेला आहे, एक पेला दूध घेतलेला आहे, पाऊण वाटी साखर घेतलेली आहे, त्याच्यानंतर वेलचीची पावडर घेतलेली आहे, काजू घेतले, बदाम घेतलेत आणि बेदाणे घेतलेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. भांडं चांगलं तापलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण एक चमचा तूप घालून घेऊया. आता ह्यामध्ये आपण हे किसलेलं गाजर घालूया. आणि हे गाजर तुपात चांगलं परतून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण दूध घालणार आहोत. आता आपण ह्याला झाकण ठेवून देऊया, म्हणजे दुधामध्ये हे गाजर चांगलं शिजेल. तोपर्यंत आपण इथे दुसऱ्या कढईत ड्रायफ्रूट्स आहेत हे तुपात भाजून घेऊया. आता ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेऊया, काजू, बदाम आणि बेदाणे. आणि हे एखाद मिनिटासाठी एखाद दुसऱ्या मिनिटासाठी भाजून घेऊया. आता आपण ह्याचं झाकण काढून बघूया. दूध पूर्णपणे आटलेलं आहे, म्हणजे आपलं गाजर शिजलेलं आहे. आता आपण ह्याच्यात साखर घालूया. साखर घालून मिक्स करून घेऊया आणि हे भाजलेले ड्रायफ्रूट्स पण घालून घेऊया.
साखर घातल्यावर असं हलवून घेऊया, म्हणजे ते सगळं मिश्रण एकजीव होईल. साखरेमुळे ह्याला पाणी सुटलेले आहे आणि हळूहळू ह्याला परत आधीचा कलर यायला स्टार्ट झालेला आहे. दुधामुळे जो कलर बदलला होता तो आता साखर घातल्यानंतर त्याचा ओरिजिनल कलर येईल. वेलचीची पावडर टाकूया आणि हे मिक्स करून घेऊया. इथे आपला गाजरचा हलवा तयार आहे. कलर बघा किती छान आहे आणि टेस्टला सुद्धा एकदम भारी लागतो. मग या हिवाळ्यात तुम्ही पण नक्की करून बघा GajrachaHalwa. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.